नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील बोरगाव अर्ज येथील साईबाबा मंदिराचा 10वा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. मंगळवार रोजी सकाळी साईबाबांची आरती करण्यात आली. यावेळी साईबाबा मंदिराच्या संपूर्ण फुलांची सजावट करण्यात आली आणि आकर्षक रोषणाई देखील करण्यात आली. त्यानंतर सायंकाळी संपूर्ण गावातून साईबाबांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महिलांनी सडा रांगोळी काढून पालखीचं स्वागत केलंय. बुधवार रोजी साईबाबांच्या वर्धापन दिनानिमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. पारंपरिक पद्धतीने या महाप्रसादासाठी बाजरीच्या भाकरी आणि सर्व डाळींचे मिळून भाजी बनवण्यात आली होती. या महाप्रसादासाठी परिसरातील साई भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी साई गणेश मित्र मंडळाच्या वतीने परिश्रम घेण्यात आलाय. PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.